Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
गणेश विसर्जन मिरवणुकीत भांडण सोडवण्यास गेलेल्या तरुणास चाकूने भोसकलं. रात्री उपचारादरम्यान तरुणाचा मृत्यू. मिरज तालुक्यातील अंकली गावातील घटना. तिघांना सांगली ग्रामीण पोलिसांनी केली अटक. खुनाच्या घटनेचा गाव बंद ठेवून शेतकऱ्यांनी केला निषेध. एस एस कम्युनिकेशन द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचा डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. गणेश विसर्जन मिरवणुकीत भांडण सोडवण्यास गेलेल्या तरुणाला चाकूने भोसकल्याची घटना मिरज तालुक्यातील अंकली गावात घडलेली होती. हल्ला झालेल्या तरुणाचा रात्री उपचारादरम्यान मृत्यू झाला. शीतल धनपाल पाटील वय पंचवीस असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. मिरज तालुक्यातील अंकली येथे गणेश विसर्जन मिरवणूक सुरू असताना दोन गटात भांडण झालं होतं. यावेळी शीतल धनपाल पाटील हा भांडण सोडवण्यास गेला असताना त्याला हल्लेखोरांनी चाकूने भोसकलं. शीतलला तात्काळ हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं, मात्र त्याचा उपचार सुरू असताना सोमवारी रात्री सिव्हिलमध्ये मृत्यू झाला. आज सकाळी शीतलचं पार्थिव अंकली गावात नेण्यात आलं. यावेळी अंकली गावातील ग्रामस्थ संतप्त झाले होते. आज सकाळी शीतलची अंत्ययात्रा गावातून नेत असताना मोठा तणाव निर्माण झाला होता. या घटनेत सांगली ग्रामीण पोलिसांनी विकास बंडू घळगे वय पस्तीस, क्षितिज उर्फ अफ्फाश शशिकांत कांबळे अठ्ठावीस, आदित्य शंकर घळगे बावीस राहणार अंकली या तिघांना अटक करत खुनाचा गुन्हा दाखल केला.
च्या दरम्यान नाचत असताना तीन मुलांनी एका इसमाचा खून केला. त्यामध्ये खून नाही, पहिल्यांदा ते जखमी होते, त्यांना चाकूचा एक घाव झाला होता, त्याला हॉस्पिटलला नेला. हॉस्पिटलनंतर ते मयत झाले आहेत. त्याच्यानंतर गावकऱ्यांमध्ये जनक्षोभ उसळला होता. त्यांचा असं म्हणणं होतं की गावातले काही बदमाश लोक चाकू तलवारी घेऊन फिरत आहेत आणि त्याबद्दल तुम्ही काहीतरी कारवाई करा. याबाबत सगळा समाज जमा झाला होता. त्यामध्ये बहुतांशी जैन समाज आहे आणि तो असा आहे की त्यांचं म्हणणं आहे की त्यांच्या आरोपींवर चांग कारवाई करा. तर आम्ही त्याप्रमाणे आरोपींना अटक केलेली आहोत आणि तपास अगदी चांगल्या प्रकारे करून आरोपींना जास्तीत जास्त शिक्षा होईल याकरिता आम्ही प्रयत्न करीत आहोत. आता गावात शांतता आहे. त्या लोकांनी आमचं ऐकलेलं आहे, त्यांची आम्ही समजूत घातलेली आहे आणि यापुढे असे कोणतीही काही घटना घडली तर आम्ही त्याला चोख प्रत्युत्तर देऊ पोलिसांमार्फत, अशी आम्ही त्यांना ग्वाही दिलेली आहे आणि याप्रमाणे पुढे कारवाई करून घेत आहोत.
मी शशिकांत पाटील, माजी सरपंच, माजी तंटामुक्ती अध्यक्ष, चार लाख रुपये बक्षीस मिळवणार. आज या ठिकाणी इतिहासातली पहिली वेळ आहे की जे प्रेत प्रेत स्मशानभूमीतून परत येऊन जे मारेकरी आहेत त्यांच्या घरासमोर ठेवण्याचं इतिहासातील पहिली वेळ या अंकली गावामध्ये या घटना वारंवार या ठिकाणी घडत आहेत. आम्ही सगळा जैन मराठा लिंगायत समाज एक एका ठिकाणी गोण्या गोविंदांना नांदतोय, परंतु अट्रॉसिटीची भीती, याची भीती, त्यामुळं आम्ही कोणावर हातही उगारत नाही. परंतु असा प्रकार जो घड घडला आहे तो फार निंदनीय आहे. आम्ही सगळे अंकली ग्रामस्थ त्याचा पूर्ण तिरस्कार करतो आणि निषेध करतो. आज छोटा मुलगा तीन वर्षाचा आहे, मुलगी आहे, जस्ट चार वर्षापूर्वी लग्न झालेली मुलगी. आता त्याचा सांभाळ कशा करणार, कोण करणार? तो भटीवर कामाला होता, भटीवरनं काय पगार येणार, त्याचा उदरनिर्वाह होता. अक्षरशः ते कुटुंब आज उघड्यावर पडलेलं आहे, त्यांच्या पाठीमागं कोणीही नाही आहे. आम्ही आता राहणार आहोत त्यांच्या पाठीमागं. या ठिकाणी स- पोलीस खात्याचे सगळे साहेब लोक येऊन समजूत काढली, काही आश्वासनं दिली, त्याबद्दल मी त्यांचाही आभार मानतो आणि आपलं पत्रकार आपलाही आभार मानतो.
सांगलीवरून Star News Marathi चा रिपोर्ट.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.